नमस्कार मंडळी, आज आपण सुकट बनवणार आहोत. प्रथम मी इथे सुकट कढईमध्ये घालून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुकटीचा वास अगदी घरभर पसरेपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. मग त्यानंतर हे कढईतलं जे सुकट आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून त्यावरती पाणी ओतायचं आहे आणि हे असंच 5 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. आता त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, त्यावरती कढीपत्ता घातला आणि लगेचच बारीक चिरलेला कांदासुद्धा घातलेला आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये जे पाण्याचा अंश असतो तो आपल्याला व्यवस्थित मोठ्या गॅसवरती परतून परतून घालवायचा आहे. त्यासाठी मी इथे मीठसुद्धा घातलेलं आहे 1 चमचाभर. आता व्यवस्थित परतून परतून घेतल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित परतून त्यामध्ये हळद, तिखट, गरम मसाला, धने पावडर असे सर्व मसाले घालून पुन्हा परतायचं आहे आणि नंतर मग बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता इथे भिजत घातलेली जी आपण सुकट आहे ती सुद्धा घालायची आहे आणि व्यवस्थित परतून परतून त्यावरती आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी ही जी सुकट आहे ती शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर आपली सुकट इथे तयार आहे. पुन्हा इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित प्लेटमध्ये काढून सर्व केलेली आहे. Bye bye.